तुकोबारायांचा विचार करा. रिद्धी सिद्धी गावामध्ये आल्या. तुकोबाराय काय काम असेल सांगा. तुकोबाराय म्हणतात, तुम्ही अगोदर गावाच्या बाहेर जा. नाही तुकोबाराय, देवाने आम्हाला पाठवलं, तुमच्या आज्ञेचं पालन करायचं सांगितलं. म्हटलं देवाने सांगितलं ना, माझ्या आज्ञेचं पालन करा. तुकाराम महाराज सांगतात ती ऐका. ते देवाने सांगितलं ना, मग मी सांगतो रिद्धी आणि सिद्धी, तुम्ही अगोदर देहू गावाच्या बाहेर जा, मला तुमची आवश्यकता नाही. विठ्ठल. या उक्तीचे तुकोबाराय म्हणजे नामदेव महाराजांचा अवतार आहे. मग सद्गुरूचे पायी देहासी अर्पिता तत्काळ मुक्तता हाता येते. मोक्षाशील प्रमाण होऊन गेले. मोक्षा माघरी कामारी तेतासी होय सांगू तैशी तुका म्हणे. अनेक प्रमाण अनेक अभंग त्या ठिकाणी आहे. आमच्या घरी तो दाशी प्रमाणे काम त्या ठिकाणी अशा प्रकारचं करतो बघा. नव्हे नव्हे नामदेव महाराज त्या ठिकाणी सांगतात, तुम्ही सध्या ज्या स्थितीमध्ये आहेत ना, ते सर्व माया जाळामध्ये आहे. मग माया अर्पण करून भगवान परमात्मा ब्रह्म हाती घ्या. अभंगाचं तिसरं चरण.